नाही, असं माझा प्रयत्न होता की महायुती म्हणूनच जिल्ह्यामध्ये या निवडणुकीला सामोरे जावं. दुर्दैवानं एक तीन चार ठिकाणी काही विघ्नसंतोषी लोक असतात, त्यांनी ज्यांचा त्या महायुतीचा संबंधही नव्हता अशा लोकांनी मग आपल्या काही स्थानिक लोकांना हाताशी धरून आपल्या वरिष्ठ नेत्यांना भरी घातलं आणि त्याचे काही परिणाम आपल्या शहरामध्ये दिसत आहेत. परंतु भारतीय जनता पक्ष म्हणून आज सगळ्याच नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षपदासाठी आमचे उमेदवार उभे आहेत. महायुती म्हणून संगमनेर आणि नेवाशाला आपलेच उमेदवार आहेत, शिवसेनेकडे जरी जागा दिली असल्या तरी. आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये जे यश आपल्याला विधानसभेला मिळालं त्याच पद्धतीचं यश आपल्याला या नगरपालिकेमध्ये पाहायला मिळेल अशा प्रकारचा विश्वास मला व्यक्तिगत आहे आणि लोकांनी सुद्धा मला वाटतं जनतेने सुद्धा त्याच प्रकारचा निर्णय केलेला आहे. नाही, खरी गंभीर बाब आहे. मी आता त्यांना कालच सूचना द्यायला सांगितलं होतं, इथे असं कोणी अपक्ष जर उभं राहायला प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु आमचे फोटो लावून असं आपला महायुतीचा या ठिकाणी पॅनल आहे, कमळ आणि धनुष्यबाण आम्ही एकत्र लढतोय, अध्यक्ष कमळ चिन्हावर आमच्या भाजपाचा आहे आणि अपक्ष उमेदवार असे काही नावाचा गैरवापर करत असतील, आमचे फोटो छापत असतील, त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यांना मी या निमित्तानं सांगू इच्छितो, कुठल्या प्रकारे या पॅम्पलेटवर आमचे कोणाचे नाव वापरायचे नाही, आमचे कोणाचे फोटो वापरायचे नाही. तसं केलं तर फौजदारी गुन्हा दाखल करावा लागेल, मग मात्र तुम्हाला याच्यात कोणी वाचू शकणार नाही, हे मला सर्व अपक्ष उमेदवारांना या निमित्तानं सांगायचं आहे. नाही, ते काळ पोलिसांना सांगून काढून टाकू ना. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे मी तक्रार करून निवडणूक निर्णय अधिकारी मग त्याच्यावर कारवाई करेल.